तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगितलं ना की आज आपण इकडे कापूस आणि सोयाबीनचं तणनाशकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता कापूस आणि सोयाबीनची लागवड आणि पेरणी तिकडे मोठ्या प्रमाणात करणार आहे आणि त्यांना सगळ्यात जे पहिले जे समस्या येत असते ना ते म्हणजे त्याचं तणांचं नियंत्रण योग्य पद्धतीनं करणं. कारण तुम्ही बघत असाल की आपण तणाचं नियंत्रण करण्यासाठी बरेचसे पैसे खर्च करत असतो, बऱ्याचशा उपाययोजना करत असतो, पण आपल्याला म्हणावं तसं समोर त्याचं म्हणजे रिझल्ट मिळत नाही, म्हणावं तसं आपलं तणाचं नियंत्रण आपल्या शेतामध्ये होत नाही, असं बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला तणनाशकाचे प्रकारसुद्धा सांगतो आणि आपण सोयाबीनमध्ये कोणते तणनाशक घेऊ शकतो किंवा आपण जे काही तणनाशक वापरत असतो ना ते कशा पद्धतीने वापरले गेले पाहिजे याबद्दल तुम्हाला इकडे थोडक्यात माहिती सांगतो. तर ह्या व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि साईडला असलेलं बेल आयकन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून जे काही माझे व्हिडिओज येणारे आहेत ना ते तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, तर आपण इकडे व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण कापूस पिकाबद्दल बोलूया. तर कापूस पिकामध्ये आपण बरेचसे तणनाशक स्प्रे करत असतो, पण तणनाशक स्प्रे करण्याच्या आधी आपल्याला दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. ज्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण तणनाशकाचा स्प्रे करत आहोत ना त्यावेळेस आपलं जे तण आहे ना ते दोन पानावर असणं तिकडे खूप जास्त महत्त्वाचं आहे. जर तण हा जास्त मोठा असला ना तर हर्बिसाईड तिकडे काम करत नाही, म्हणजे आपल्याला म्हणावे तसे रिझल्ट येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण तणनाशक स्प्रे करतो ना त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये तुम्ही बघत असाल इकडे आपल्या जमिनीमध्ये तिकडे पुरेसा ओलावा असणं महत्त्वाचं आहे. जर ओलावा असला नाही ना तर आपल्या तणांना आपल्याला तिकडे म्हणजे आपल्याला म्हणावे तशी रिझल्ट येत नाही. म्हणून तुम्ही या दोन गोष्टी लक्षात ठेवा. सगळ्यात पहिली म्हणजे आपलं तण हे दोन पानावर असलं पाहिजे आणि आपल्या जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं महत्त्वाचं आहे. आणखी तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काही आपण तणनाशकं घेत आहोत ना त्याचे प्रमाण हा अचूक असला पाहिजे, कारण प्रमाण जर अचूक असला तेव्हाच आपल्याला रिझल्ट येईल. जर आपल्याला तीस एम एल टाकायचं आहे ना आपण वीस एम एल टाकत आहोत, अशा वेळेस आपल्याला रिझल्ट येतील का? नाही. म्हणून तुम्ही काय करा ना, एकदम तुम्ही तीस एम एल जे रेकमेंडेड डोज आहे तेवढाच तिकडे वापर करा. चौथी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की पाणी स्वच्छ प्रमाणात वापरा, कारण जर तुम्ही नाल्या ढोड्यातलं, जसं आता इकडे नाली ढोडा किंवा नहर आहे इथलं साचलेलं जर पाणी घेत असाल ना अशा वेळेस पाण्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होते, जे काही आपलं टेक्निकल आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी होते आणि आपल्याला मग म्हणावे तसे रिझल्ट येत नाही आणि आपलं आर्थिक जे गणित आहे ना ते भीसकटते, म्हणजे जे काही आपण तणनाशकावर पैसे खर्च करत असतो ना ते आपले व्यर्थ जात असते. म्हणून तुम्ही या महत्त्वाच्या गोष्टी आता लक्षात ठेवा. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यामध्ये आपण हर्बिसाईड कोणते स्प्रे करायचे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन हर्बिसाईडचे प्रकार पाहायला मिळतात. एक म्हणजे प्री इमर्जन्स आणि एक असते पोस्ट इमर्जन्स. आता प्री इमर्जन्स तणनाशकमध्ये काय, तर प्री इमर्जन्स तणनाशकामध्ये काय असते, जे उगवणपूर्वीचे तणनाशक, म्हणजे जसं आपण आता कॉटनची लागवड केली आणि त्याच्या आपल्याला बहात्तर घंट्याच्या अंदर जे तणनाशक वापरायचे असतात ना त्याला आपण प्री इमर्जन्स तणनाशक म्हणत असतो. आणि पोस्ट इमर्जन्स म्हणजे जे तणनाशक आपण कापूस उगवण झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये वापरत असतो ना त्याला आपण पोस्ट इमर्जन्स तणनाशक म्हणत असतो. तर या दोन तणनाशकाचा पहिले तुम्ही डेफिनेशन समजून घ्या, त्यानंतरच वापर करा. कारण काय होते ना, आपण जर गडबड केली तर आपल्याला स्वाभाविक आहे की नुकसान होणारच आहे. तर प्री इमर्जन्सबद्दल मी तुम्हाला सगळ्यात आधी सांगतो. प्री इमर्जन्स तणनाशक ज्यावेळेस आपण कॉटन लागवड करत आहोत, कापसाची लागवड करत आहोत ना, त्याच्या बहात्तर तासाच्या अंदर फवारणी करायची असं कंपनी आपल्याला सांगते. पण शेतकरी मित्रांनो, मी जे सांगतो ना ते तुम्ही फॉलो करा. आपल्याला काय करायचं आहे ना, ते तणनाशक आपल्याला लागवड केल्याचा तुरंत, म्हणजे जशी आता लागवड केली बा त्याचा एक दोन घंट्यानंतरही स्प्रे करू शकता किंवा चोवीस तासामध्ये जर तुम्ही स्प्रे केलं ना तुम्हाला जबरदस्त तिथून रिझल्ट आलेले पाहायला मिळेल. कारण काय होतं ना, जर आपण चोवीस तासांदर केलं आणि जर ते फवारणी केली, प्री इमर्जन्स तणनाशक जे काही आपले हर्बिसाईड असतात ना, जे काही आपले तण आहे त्याचे जे बिया असतात ना त्याला ते लॉक करत असतात आणि ते त्याला उगू देत नाही. आपल्या बियांना ते काही त्याचा साईड इफेक्ट नसतो. अशा पद्धतीनं प्री इमर्जन्स तणनाशक काम करत असते. आणि ज्या वेळेस जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असते ना त्यावेळेस तुम्ही दाट फवारणी त्याची करायची असते. जर तुम्ही दाट फवारणी केली, एक लेअर तयार होते आणि लय लेअर तयार झाली का आपल्याला तणावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण तिकडे झालेलं पाहायला मिळते. जवळजवळ आपल्याला वीस ते पंचवीस दिवस आपल्या जे काही प्लॉट आहे त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा तणांचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. हे आहे प्री इमर्जन्स तणनाशक. आता दुसरं आहे पोस्ट इमर्जन्स तणनाशक. पोस्ट इमर आता एक आणखी एक मुद्दा राहून गेला आहे, तो आपण कट करू. त्यामध्ये प्री इमर्जन्सी जे तणनाशक आहे ना तिथे आपल्याला वापर करत असताना Pendimethalin हे तणनाशक आपल्याला कॉटन पिकासाठी वापरायचं आहे. कारण बरेचसे शेतकरी पेंडामिथिलिनचा वापर मागल्या वर्षी केला, त्यांना त्यांचा फायदा झाला. काही शेतकऱ्यांना फायदा नाही झाला कारण त्यांनी त्याचा वापर योग्य पद्धतीने केला नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही Pendimethalin ई सी फॉर्म्युलेशनमध्ये येते, त्याचा वापर तिकडे तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर पोस्ट इमर्जन्स तणनाशकामध्ये तुम्हाला काय करायचं आहे ना, ज्या वेळेस आपलं कॉटन पीक पंधरा ते वीस दिवसाचं असते आणि आपलं तण दोन पानावर असते, अशा वेळेस तुम्हाला पोस्ट इमर्जन्स तणनाशकाचा वापर तिकडे करायचा आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात जे पहिलं येते ना ते म्हणजे हिटवीड मॅक्स, ज्यामध्ये आपल्याला पायरोथर्बॅक सोडियम आणि Quizalofop इथाईल हा कंटेंट पाहायला मिळते. तुम्ही त्याचा वापर तिकडे करायचा आहे. आणि त्यासोबत सोबत तुम्ही जर दुसरं जर घेत असाल तर तुम्ही अदामाचं एजिल घेऊ शकता आणि हिटवीड हे सेपरेट येत असते. तर हे जे पोस्ट इमर्जन्स तणनाशक आहे ना हे बाजारपेठेत इझिली उपलब्ध असतात. तुम्ही याचा वापर तिकडे नक्कीच करू शकता आणि यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमच्या पिकामध्ये तणांचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. आता दुसरं आहे सोयाबीन. सोयाबीनमध्ये सुद्धा सेम आहे शेतकरी मित्रांनो. सोयाबीनमध्ये सुद्धा आपल्याला प्री आणि पोस्ट हर्बिसाईड पाहायला मिळतात, ज्यामध्ये तुम्हाला मी हे सगळे ब्रीफमध्ये डिस्क्राईब तर केलंच आहे, म्हणून मी आता तिकडे तुम्हाला डिस्क्राईब करत नाही. तुम्ही नक्कीच त्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि यामध्ये सोयाबीन जेव्हा घेत असाल ना तर तुम्ही काय करायचं आहे ना, सोयाबीनमध्ये तुम्ही सुमीमॅक्स नावाचं तणनाशक येत असते, स्ट्रॉंग आर्म नावाचं तणनाशक येत असते, ते आहे प्री इमर्जन्स तणनाशक, तुम्हाला त्याचा वापर तिकडे नक्कीच करायचा आहे. आणि पोस्ट इमर्जन्समध्ये तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही साकेत किंवा ओडीसी हे जे तणनाशक आहे ना तुम्ही याचा वापर करू शकता. साकेतमुळे थोडंसं तुमच्या पिकामध्ये शॉक आलेला पाहायला मिळू शकते, पण त्याचं काहीही तुम्ही टेन्शन घ्यायची नाही. ते काय होते ना, नंतर जे काही चार पाच दिवस आहे त्यानंतर आपलं पीक स्टेबल होत असते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हर्बिसाईड मॅनेजमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हर्बिसाईड मॅनेजमेंट जर आपण योग्य पद्धतीनं केला ना तर आपल्याला चांगलं पीक आलेलं पाहायला मिळेल. आणि हर्बिसाईडचा व्यवस्थापनामुळे नक्कीच आपलं पीक सामोरं जाऊन चांगलं येते, पिकामध्ये कोणत्याही प्रकारचं डिसबॅलन्स होत नाही. जे आपण खतं वगैरे देत असतो ना ते बऱ्याचदा आपलं तण घेत असतं, पीक घेतच नाही. त्याचं कारण म्हणजे जर आपलं पिकाजवळ तण असलं तर स्वाभाविक आहे का जे काही आपलं पीक आहे त्याच्या आधी तण ते खत वगैरे घेत असते. म्हणून तुम्ही खताचं नियंत्रण योग्य पद्धतीनं करा, तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगतो की तुमचं उत्पादन चांगलं झालेलं पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओसाठी स्पेशल thank to Kunal की ज्याच्या कॅमेराने मी शूट करत आहे, अशी क्वालिटी एकदम जबरदस्त भन्नाट येईल अशी मी बिलकुल अपेक्षा आहे, कारण तो ज्या पद्धतीने त्याचे व्हिडिओज आहेत ना त्या पद्धतीचे मी त्याचे व्हिडिओज बघत असतो नेहमी. त्याच्या व्हिडिओमध्ये जे क्वालिटी आहे ना तो मला नेहमीच सांगत असतो की यार क्वालिटी पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. त्याचं गाईड एवढं खतरनाक आहे, त्याच्या गाईडमुळे आता मी इतकापर्यंत पोहोचलो. काही महिन्याआधी माझ्या चॅनल चॅनल पूर्ण डेट झाला होता आणि त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं की वैभव तू अशा पद्धतीनं कर, तशा पद्धतीनं कर. तर विदिन अ मंथ मी आता चांगल्या पद्धतीनं हे होत आहे आणि तुमचा सपोर्ट मला त्याच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. म्हणून तुम्ही ऑडियन्स तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आहोत, पुढेही तुम्ही मला असंच सपोर्ट करत राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या पेजला नक्कीच SUBSCRIBE करून ठेवा आणि जर तुम्हाला ए I generated content जर पाहिजे असेल ना तर तुम्ही कुणालच्या चॅनलला नक्कीच तिकडे जाऊन SUBSCRIBE करा. अधिक माहितीसाठी अशीच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.